हे झटपट तयार होणारं चटपटीत चना पापडी चाट तुम्ही एकदा बनवून खाल ना, 100% खात्री आहे दुसऱ्या दिवशी देखील नक्कीच बनवाल, कारण याची चवच तेवढी भारी आहे आणि बनवायलाही खूप सोपं आहे बरं.
नमस्कार, मी अमृता, Connect cooking with Amruta मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण चना पापडी चाट कसं बनवायचं हे बघणार आहोत. हे चाट बनवायला खूप म्हणजे खूप सोपं आहे आणि चवीला एवढं जबरदस्त लागतं ना, तुम्ही एकदा जर बनवाल तर पुन्हा पुन्हा बनवून खाल याची 100% खात्री आहे. कारण मी एकदा बनवलं होतं तर मला ते खूप आवडलं आणि त्याच्यानंतर मी आतापर्यंत 7-8 वेळा बनवलं आणि त्यामुळेच म्हटलं तुमच्याशी ही रेसिपी शेअर करावी, कारण खूपच चटपटीत तयार होते. तर लगेच आपण रेसिपी पाहूयात. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण बघा आणि रेसिपी जर आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात.
तर चना पापडी चाट बनवण्यासाठी मी 1 कप चणे 7 ते 8 तास अगोदर पाण्यात भिजत ठेवलेले होते. हे व्यवस्थित भिजलेले आहेत. आता हे आपल्याला उकडवून घ्यायचे आहे. हे स्वच्छ धुवून मी कुकरमध्ये घातलेले आहे. यात जास्त पाणी घालायचं नाही आहे, चण्याच्या बरोबर पाणी राहील इतपत पाणी घालायचं आहे. 4 एकदम लहान आकाराचे बटाटे घातलेले आहे मी. साल काढून घालायचे आहे किंवा मग असेच घालायचे आहे. एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घातलेला आहे आणि 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे. तसेच आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला 4 ते 5 शिट्ट्याच्या काढून घ्यायच्या आहे. आता कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोवर आपण पापडीसाठी पीठ मळून घेऊयात. तर इथे मी 1 कप मैदा घेतलेला आहे. यात अर्धा चमचा मीठ घालायचा आहे आणि 1/4 चमचा ओवा असा क्रश करून घालायचा आहे. तसेच यात 1 टेबलस्पून तेल घालायचं आहे. हे सर्व आता व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जे तेल घातलेलं आहे ते सर्व या मैद्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. मैद्याऐवजी तुम्ही इथे गव्हाचं पीठ देखील वापरू शकता. तेल सर्व पिठाला व्यवस्थित चोळून झालं की पाणी घालून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आपल्याला यात. आणि आपण पोळीसाठी जशी कणिक भिजवतो ना त्यापेक्षा थोडीशी घट्ट कणिक आपल्याला भिजवायची आहे. एकदम जास्त पातळही नाही आणि एकदम जास्त घट्टही नाही. अशा प्रकारे ही कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकाल. याला आता आपण 5 मिनटं रेस्टसाठी ठेवूयात. तोवर आपल्या चणे उकडले की नाही हे आपण चेक करूयात. तर चणे असे दाबून पाहायचे आहे, व्यवस्थित हाताने दबत आहे. चणे आपले व्यवस्थित शिजलेले आहे. आता यातले बटाटे काढून घ्यायचे आहे. बटाट्याची साल काढून घ्यायची आहे आणि परत यात बटाटे घालायचे आहे. मॅशरने हे थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे. एकदम जास्त रगडाही करायचा नाही आहे. काही चणे फक्त चुरगळतील इतपतच आपल्याला हे मॅश करायचं आहे अशा प्रकारे. आता हे देखील मी थोड्या वेळ साईडला ठेवते. अगोदर आपण पापडी बनवून घेऊयात आणि त्यानंतर चाट बनवूयात. हे पीठ आता आपल्याला परत एकदा मळून घ्यायचं आहे आणि पोळीसाठी आपण जेवढी कणिक घेतो ना तेवढ्या आकाराचे याचे 3 गोळे करायचे आहे. आपल्याला याची पोळीच लाटायची आहे, त्यामुळे पोळीसाठी तुम्ही जेवढी कणिक घेताय तेवढी कणिक घ्यायची आहे. आणि आता पातळ अशी पोळी लाटायची आहे. एकदम जास्त जाड पोळी लाटायची नाही आहे, नाहीतर मग आपली पापडी खुसखुशीत होणार नाही. तसेच हे पीठ जर पोळपाटाला चिटकत असेल तर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे किंवा मग थोडासा मैदा लावून घ्यायचा आहे.
आणि अशा प्रकारे पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. याचा थिकनेस मी तुम्हाला दाखवते. पोळीचा थिकनेस तुम्ही पाहू शकाल. आता मैदा आकसतो त्यामुळे परत याला मी थोडंसं लाटून घेते. आणि आता पापडी पुरीसारखी टम्म फुगू नये यासाठी आपल्याला काट्याच्या चमच्याने याला थोडेसे असे छेद करून घ्यायचे आहे, टोचे मारून घ्यायचे आहे. अशा प्रकारे पूर्ण पोळीला असे टोचे मारून घ्यायचे आहे आपल्याला. आणि त्यानंतर आता पापडी ज्या आकारात हवी त्या आकारात कट करून घ्यायचे आहे. मी आपले शंकरपाळ्यासारखी पापडी कट करून घेते, त्यामुळे याला असे आडवे उभे कट लावून घेते. तुम्ही गोल पापडी देखील कट करू शकता. एखादी बाटली वगैरे असेल तर त्याच्या झाकणाच्या मदतीने गोल पापडी कट करू शकता किंवा ट्रायंगल शेपमध्ये देखील पापडी कट करू शकता. आता अशा प्रकारे कट लावून झाले की पापडी आपल्याला ताटात काढून घ्यायची आहे आणि सर्व पोळ्या अशाच प्रकारे लाटून अशाच प्रकारे कट करून घ्यायचे आहे. आता ही पापडी आपल्याला तळून घ्यायची आहे. पापडी तळण्यासाठी तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झालं की कढईत मावतील तेवढ्या पापडी आपल्याला यात घालायच्या आहे. हे पापडी पातळ असल्यामुळे तळायला जास्त वेळ लागत नाही. तळून पापडी असे वरती आले की आपल्याला या दोन्ही साईडने आलटवून पालटवून छान सोनेरी कलरच्या होईस्तोवर तळून घ्यायचे आहे. छान क्रिस्पी असा आवाज येतोय. पापडी छान क्रिस्पी झालेली आहे आपली आणि याला हलकासा सोनेरी कलर यायला सुरुवात झाली तर लगेच हे मी आता काढून घेते. यातलं सर्व तेल निथळवून घ्यायचं आहे. छान क्रिस्पी असा आवाज येतोय. आता दुसरी बॅच देखील आपल्याला अशाच प्रकारे तळून घ्यायची आहे. तेलात मावतील तेवढ्या पापडी यात घालायच्या आहे आणि हे थोड्याशा तळून वरती आल्या की साईड चेंज करून ह्या दोन्ही साईडने आपल्याला तळून घ्यायचे आहे. सेकंड बॅच देखील आपली रेडी आहे. छान सोनेरी कलर आला आहे, त्या देखील मी काढून घेते. आणि आता राहिलेल्या सर्व पापडी देखील आपल्याला अशाच प्रकारे तळून घ्यायची आहे. आता पापडी तर आपल्या रेडी आहे. लगेच आपल्याला चाटकडे वळायचं आहे. तर अर्धी वाटी चिंचेचं पाणी घेतलेलं आहे मी. यात आपल्याला काही सुके मसाले घालायचे आहे. तर 1 चमचा धने पावडर घेतले मी, 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे, 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची आहे, 1 चमचा छोले मसाला घालायचा आहे आणि अर्धा ते पाऊण चमचा चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर घालायची आहे. हे सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला 2 हिरव्या मिरच्या आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या अशा बारीक कट करून घ्यायच्या आहे. लगेच आपण चाट बनवायला घेऊयात. त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवली. कढईत 1 पळी तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की मिरची आणि लसूण यात घालायचं आहे. हे आपल्याला सोनेरी कलरचे होईस्तोवर तळून घ्यायचं आहे आणि लगेच आपण जी मसाल्याची पेस्ट बनवलेली आहे ती सर्व यात घालायची आहे. हे आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि हा मसाला आपल्याला 1-1.5 मिनिट फक्त परतवून घ्यायचा आहे. यातून थोडंसं तेल रिलीज होईपर्यंत. मसाला जर कढईला चिटकत असेल तर थोडंसं पाणी घालायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. परत थोडा वेळ परतवून घ्यायचा आहे आणि मसाला व्यवस्थित परतला की लगेच आपल्याला उकडून घेतलेले चणे यात घालायचे आहे. चणे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत मसाल्यात. परत आता यात थोडंसं मीठ घालायचं आहे. सुरुवातीला देखील आपण चण्यात मीठ घातले, त्यामुळे मीठ जरा जपून घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे हे. आणि हे फक्त आता 2-3 मिनिट आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. चाट 3-4 मिनिट छान शिजवून घेतलं की असं कोरडं होतं. चाट आपलं व्यवस्थित पूर्णपणे शिजलेलं आहे आणि छान चटपटीत असा वास येतोय. आता लगेच गॅस बंद करते मी. हे थोडा वेळ थंड होऊ द्यायचं आहे आणि लगेच आता प्लेटमध्ये सर्व करायचं आहे. तुम्ही छोट्या छोट्या प्लेटमध्ये देखील सर्व करू शकता किंवा एकदाच देखील सर्व करू शकता. मी एक मोठा बाउल घेतलेला आहे, त्यात हे चणे असे पसरवून घेते. यावरती आता आपल्याला आंबट गोड दही घालायचं आहे. थोडंसं दही घ्यायचं आहे, त्यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे आणि त्यात पिठी साखर घालून ते छान व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. वरून थोडंसं लाल तिखट भुरभुरायचं आहे, कोथिंबीर पसरवून घ्यायची आहे, थोडासा बारीक कट केलेला लसूण पसरायचा आहे आणि डाळिंबाचे दाणे पसरवून घ्यायचे आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण यामुळे चाट खूप छान दिसतं आणि खाण्याची मग इच्छा देखील होते. वरतून मी अशी बारीक शेव पसरवून घेतली आणि आता आपण जी पापडी बनवलेली आहे ना, ती पापडी आपल्याला यावरती पसरवून घ्यायची आहे. पापडी एकदम आपली खुसखुशीत झालेली आहे. आता या पापडीचा तुम्ही थोडासा चुरा करून घालू शकता किंवा अशा अख्ख्या पापड्या देखील यावरती घालू शकता. यावरती आता परत थोडंसं दही घालायचं आहे, थोडंसं लाल तिखट भुरभुरायचं आहे, कोथिंबीर पसरवून घ्यायची आहे, आवडीनुसार डाळिंबाचे दाणे घालायचे आहे आणि आपलं चाट रेडी आहे. हे आपलं चना पापडी चाट केवढं सुंदर दिसतंय तुम्ही पाहू शकाल आणि खायला एवढं जबरदस्त लागतं ना, तुम्ही जर एक घास खाऊन बघाल ना तर पूर्ण फिनिश होईपर्यंत ताटावरून उठणारच नाही, कारण हे खरंच खूपच टेस्टी लागतं खायला आणि बनवायला किती सोपं आहे हे तर तुम्ही पाहिलंच आहे. तर रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.